नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत 10 ते 12 दिवस टिकणारी अगदी मऊसूद आणि अर्ध्या तासात बनून तयार होणारी उपवासाची वडी. घरच्या साहित्यात बनून तयार होते, कोणालाही जमेल याची गॅरंटी आहे आणि तेवढीच सोपी आहे. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. घरातली कुठलीही एक वाटी किंवा तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर तो घ्यायचा. इथं मी घेतलेले आहेत एक वाटी भरून शेंगदाणे, अगदी गच्च भरून वाटी घेतलेली आहे. कमी गॅसवर ते मीडियम गॅसवर अगदी खमंग खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. फुल गॅस करून शेंगदाणे करपवायचे नाहीत, नाहीतर वडीची चव करपट लागू शकते. अगदी खमंग शेंगदाणे भाजले की भाजून बाजूला ठेवायचे. त्याच वाटीने मी घेतलेले आहेत अर्धी वाटी काजू आणि बदाम, दोन्ही मिक्स मिळून अर्धी वाटी घेतलेले आहेत. काजू बदाम आपल्याला भाजून घ्यायचे नाहीत, ते यामधलं जे मॉइश्चर आहे ते काढून घ्यायचं. 1 ते 3 ते 4 मिनिटासाठी गरम कढईत आपण त्यांना भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किससुद्धा फक्त 2 मिनटं गरम कढईत हलवून घ्यायचा आहे. हा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा नाही, नाही तर खोबरं आपल्याला अगदी कडवट लागू शकतं. फक्त 2 मिनटं मी खोबऱ्याचा किस गरम कढईत हलवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला या रेसिपीमध्ये, या पदार्थामध्ये साखर वापरायची नाही तर गूळ वापरायचा आहे. त्यामुळे मी इथं गूळ चाकूने बारीक चिरून घेत आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर इथं आपण 1.5 वाटी गूळ वापरणार आहोत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये पल्स मोडवर अगदी बारीक त्याची पावडर करून घ्यायची आहे. सोबतच काजू बदाम आणि खोबऱ्याचा किससुद्धा थंड झाल्यानंतर त्यांचीसुद्धा पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, अगदी बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे आपली वडी अगदी एकसंध होईल. ज्या ताटामध्ये आपल्याला वड्या बनवायच्या आहेत त्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आणि ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतलं त्या वाटीने मी इथे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. 1.5 वाटी गुळाने अगदी मीडियम गोड ही वडी बनून तयार होते. तुम्हाला जर थोडंसं गोड उचलतं आवडत असेल तर तुम्ही 2 वाटी गूळ वापरला तरी चालेल. गूळ आपल्याला चाचणी वगैरे घ्यायची नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजेच वितळवून घ्यायचा आहे, पगळून घ्यायचा आहे. आणि गूळ पगळला की त्यामध्ये आपण जे शेंगदाण्याची व काजू बदामची पावडर केलेली आहे ती घालायची. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याच्या साली काढून घेऊ शकता, पण मी तोही कुटाणा करत नाही. शेंगदाण्याच्या साली घातल्या तरी वडी अगदी खमंग होते. गुळाच्या मिश्रणात हे फिरवलेलं शेंगदाण्याचं व काजू बदामचं कूट घातल्यानंतर फक्त मिक्स करायचं आहे, गॅस कमी ठेवायचा आहे आणि मिक्स झालं पूर्णपणे हे मिश्रण 2 ते 3 मिनिट की गॅस बंद करायचा आहे. बिलकुल इथे आपल्याला याला जास्त शिजवायचं नाही. गॅस बंद केल्यानंतर सगळं मिश्रण मिक्स झाल्यावर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, ज्या ताटाला आपण तूप लावलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गुळाची क्वालिटीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. बऱ्याच जणांचा गूळ जर वेगळ्या क्वालिटीचा असेल, थोडासा कमी जास्त प्रमाणात वितळत असेल, काही गूळ जास्त प्रमाणात वितळला तर त्याच्या वड्या बनायला सुद्धा थोडासा वेळ लागतो. त्यामुळे गुळाचं प्रमाण शक्यतो गावरान गूळ वापरण्याचा प्रयत्न करायचा, त्यामुळे मी जे सांगितलेलं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट येईल. कोणालाही जमणार नाही असं होणारच नाही, कारण अगदी वाटीने ढोबळमनाने हे प्रमाण घेतलेलं आहे, पण परफेक्ट वडी बनून तयार होते. या प्रकारे गरमागरम तुपाच्या ताटात या वड्याचं मिश्रण टाकायचं व वाटीच्या बुडाला तूप लावून पूर्ण चपटं करून घ्यायचं. एक 10 मिनटं याला थंड होऊ द्यायचं आणि 10 मिनिटांना तुम्ही बघू शकता अगदी अलगद या वड्या बनवून तयार होतात. कुठेही आपल्याला जास्तीची मेहनत करत बसायची गरज नाही. आपण जे शेंगदाण्याचं कूट, काजू बदामचं कूट अगदी बारीक फिरवलं होतं, त्यामुळे अगदी मऊसूद अशी ही तोंडात टाकताच विरघळणारी उपवासाची वडी बनवून तयार होते. यामध्ये काजू बदाम आहेत, सोबतच शेंगदाणे आहेत. शेंगदाण्याला गरिबाचे बदामसुद्धा म्हणलेलं आहे. अगदी सहजासहजी उपलब्ध होतात आणि त्यामध्ये गूळ आणि शेंगदाण्याचा वापर केला त्यामुळे शरीरालाही लाभदायक आहेत. नवरात्रीत गोडाचा पदार्थ जर खायचा असेल, 9 दिवसाचे उपवास असतात, त्यामध्ये शरीरात शक्ती ठेवायची असेल तर या 1 ते 2 वड्या आपण रोज खाऊ शकतो. साधा सोपा प्रकार आहे. एकदा बनवून ठेवला की 9 दिवस टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यामुळे या नवरात्रीत या उपवासाच्या वड्या एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.